बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरू होत आहे. प्रतिपदेच्या दिवशी घटस्थापना केली जाते. नवरात्रीचं व्रत करून दुर्गा मातेची पूजा केली जाते. घटस्थापनेलाच कलशस्थापना म्हटलं जातं. नवरात्र उत्सवासाठी घटस्थापना कशी कराल? नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम महालक्ष्मी नमः असं कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हिंदू धर्मात अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत शारदीय नवरात्र साजरी केली जाते. भारतात शारदीय नवरात्रीला महत्त्वाचे स्थान प्राप्त आहे. यंदा बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरू होणार असून संपूर्ण वर्षभरात एकूण चार नवरात्री असतात. पहिली नवरात्र चैत्र महिन्यात असते, तर दुसरी शारदीय नवरात्र अश्विन महिन्यात साजरी केली जाते आणि इतर दोन नवरात्री या गुप्त स्वरूपात असतात. परंतु चैत्र आणि अश्विन महिन्यातील नवरात्र मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. नवरात्रीत घटस्थापना करण्यासाठी मातीचं लहान मडकं, विविध प्रकारचे धान्य, लहान टोपली, माती, कापूर, रांगोळी, वेलची, लवंग, सुपारी, अक्षतांसाठी तांदूळ, आंब्याची डहाळी, आंब्याचे पाने, पैशांची नाणी, लाल ओढणी किंवा चुनरी, पान, सुपारी, सिंदूर, नारळ, फळे, फुले, शृंगारपेटी, फुलांचे हार इत्यादी साहित्य लागते. कलशाची स्थापना करण्यासाठी पत्रावळीत प्रथम माती टाकावी, त्यात सात प्रकारचे धान्य टाकावे आणि नंतर थोडी माती टाकावी. मातीच्या कलशात गंगाजल भरून त्याला मौली म्हणजेच लाल आणि पिवळा धागा बांधावा. कलशातील पाण्यात सुपारी, अक्षता, नाणे टाकल्यानंतर कलशाच्या काठावर पाच विड्यांची किंवा पाच आंब्याची पाने ठेवावीत. त्यानंतर नारळावर लाल कपडा बांधून कलशावर ठेवावा. हा कलश दुर्गा मातेच्या पूजेसाठी स्थापित करावा. पूजेनंतर तो नऊ दिवस त्याच्यासमोर ठेवावा आणि दिवा लावा. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. कोणी कलशावर नारळ ठेवत नाही तर कोणी ठेवतात. घटस्थापना शुभ मुहूर्त यावेळी सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होत आहे. शारदीय नवरात्र उत्सवाची सांगता दोन ऑक्टोबर रोजी होणार आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत आहे. नवरात्रीच्या काळात दुर्गा देवीच्या नऊ रूपांची वेगवेगळ्या दिवशी पूजा केली जाते. यामध्ये शैलपुत्री देवी, ब्रह्मचारिणी देवी, चंद्रघंटा देवी, कुष्मांडा देवी, देवी स्कंदमाता देवी, देवी कात्यायनी, कालरात्री देवी, देवी महागौरी, देवी सिद्धदात्री याची पूजन केले जाते. खंडेनवमी या दिवशी आई अंबाबाईची फळभाज्यांनी आणि पुरणपोळींनी परडी भरली जाते. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एक आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.